जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या आपल्या या नव्या भागामध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी रिसेल कॅटेगरीचा हा वन बी एच केचा फ्लॅट घेऊन आलो आहोत करंजाडे पनवेल नवी मुंबई या लोकेशनमध्ये. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला देखील विसरू नका. तर मित्रांनो, सदरी प्रॉपर्टी करंजाडे वडघर पनवेल नवी मुंबई या लोकेशनमध्ये स्थित असून हे लोकेशन पनवेल आणि खांडेश्वर या दोन्ही रेल्वे स्थानकांच्या अगदी मधोमध आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, टायटलचा विचार केला तर सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, ओसी रिसिव्ड आहे, ट्रायपार्टी ॲग्रीमेंट आहे. शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी असल्यामुळे मित्रांनो कोणत्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून आपल्याला सहजरित्या होम लोन पॉसिबल होणार आहे. मित्रांनो, लोकेशनचा परत एकदा विचार करून आपल्याला सांगू इच्छितो की आपलं हे लोकेशन पनवेल रेल्वे स्थानकापासून तीन किलोमीटरच्या अंतरावर असून पनवेल रेल्वे स्थानकापासून आपल्याला इथे येण्यासाठी शेअर ऑटो, प्रायव्हेट टॅक्सीज किंवा एन एम टीच्या बसेस, एस टी महामंडळाच्या बसेस देखील उपलब्ध आहेत. शिवाय खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून देखील जवळजवळ अडीच किलोमीटरचं अंतर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण बघू शकता मॉड्युलर पद्धतीचा किचन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि खूपच चांगल्या प्रकारे मित्रांनो इंटेरियरचं काम या ठिकाणी या फ्लॅटमध्ये करण्यात आलेलं आहे. प्रॉपर ईस्ट वेस्ट म्हणजेच पूर्व पश्चिम दिशेला लागून हा फ्लॅट आपल्याला रिसेल कॅटेगरीमध्ये येत आहे. टायटल क्लिअर आहे, लोकेशन देखील प्राईम आहे आणि या प्राईस आपल्या या फ्लॅटचे यू एस पी मित्रांनो आपल्याला सांगू इच्छितो. अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आपल्या प्रोजेक्टपासून किंवा आपल्या या फ्लॅटपासून अगदी हाकेच्या अंतरावर म्हणजेच दहा ते पंधरा मिनिटाच्या चालत अंतरावर आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर आपला जो प्रोजेक्ट आहे, आपली जी इमारत आहे ही आपल्याला अगदी नदी किनारी पाहायला मिळते. नदीच्या शेजारी आपल्याला हा प्रोजेक्ट पाहायला मिळतोय, त्यामुळे नदीचा व्ह्यू देखील आपल्याला या फ्लॅटमधून पाहायला मिळणार आहे. शिवाय शाळा, मार्केट, कॉलेज, बँक, हॉस्पिटल इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा देखील आपल्या प्रोजेक्टपासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हा प्रोजेक्ट किंवा ही इमारत शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे आणि खूपच चांगल्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध आहे, जसे की चोवीस तास सिक्युरिटी, चोवीस तास C C T V surveillance, चोवीस तास पाणी पुरवठा अशा या सोयीसुविधा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत आहेत या इमारतीमध्ये. आपल्याला या बेडरूममधून एक छोटीशी बॅल्कनी देखील मिळणार आहे, ज्या बॅल्कनीमधून आपल्याला चोवीस तास ओपन व्ह्यू तो देखील नदीचा मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण पुढे बघू शकता हा ओपन व्ह्यू जो आपल्याला चोवीस तास नदीचा व्ह्यू मिळणार आहे. ओपन व्ह्यू या ठिकाणी आपल्याला लाईफ टाईम प्रत्येक मिळणार आहे. तर मित्रांनो, असा हा रिसेल कॅटेगरीचा वन बी एच केचा फ्लॅट वडघर, करंजाडे, पनवेल, नवी मुंबई या लोकेशनमध्ये असून सात मजली इमारतीमध्ये मिडल फ्लोअरवरती हा फ्लॅट आपल्याला येणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला साईट व्हिजिट करायची असेल किंवा अधिक माहिती जर जाणून घ्यायची असेल तर आपण स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आम्हाला संपर्क साधू शकता आणि आपल्या आवडीचा फ्लॅट विकत घेऊ शकता. तर मित्रांनो, हा फ्लॅट रिसेल कॅटेगरीमध्ये असून ओनर जे आहेत ते हा फ्लॅट पंचेचाळीस लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये सेल करत आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं नेगोशिएशन नक्कीच होणार आहे. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.